<clears throat>
त्या बॉटला कुठून घेतलं लॉबी मध्ये?
हॅलो. नाही होता तो लॉबीत उभा. सुकुनासोबत खेळत होता.
हो भाई साहब, बड़े लोगों के साथ. केली स्ट्रीम स्टार्ट तू?
Hello, I am first. Hello Sukuna. Hello hello, hi. हां, चालू केलं.
कर मग स्टार्ट, एक मॅच येतील सगळेजण.
मी काय बोलत होती?
काय?
अं, काय मी बोलत होती?
काय बोलत होतीस? तू काहीतरी बोलत होतीस.
माझं ना गायडन्स <laughs> हा ठीक आहे. माझं ना गायडेड ॲक्सेस चालत नाही बाई. काय विषय गायडेड ॲक्सेसचा माझ्या?
आयफोनचा काय इश्यू आहे काय?
एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथं.
झालं की तिसरं हा ना.
हॅलो हॅलो हॅलो. मी काय म्हणत होती, मी एरोप्लेन मोडवर टाकलाय तसा. मला जरासा व्हॉट्सअप कॉल करतोस का?
हा, एक मिनिट आता.
मला बघायचं आहे की व्हॉट्सअप कॉल केल्याने स्ट्रीम थांबते. स्ट्रीम बंद झाली काय? नाही ना? हम्म, थांब मला रिफ्रेश रिफ्रेश करू दे. काय विषय? सुकुना स्ट्रीम नाही करत आहे का सुकुना? काय विषय आहे? ना, म्हणजे व्हॉट्सअप कॉलने काय इश्यू नाही. ठीक आहे, मग चालेल. कोण कोण पाठवते बाबा रिक्वेस्ट? काय विषय? आवाज येत होता? अच्छा अच्छा, ओके ओके. हम्म, कोण नाही तसं चालू कर स्ट्रीमवर. हां, हे सगळे पाठवत आहेत रे रिक्वेस्ट, पण आता नको असं. मी ओळखतच नाही कोणी काय माहिती, कोणी काय माहिती. Sikandar, hello Sikandar, hi hi hi. Sikandar, मैंने आपको इंस्टा पे एक मैसेज किया है, कृपया जाके चेक कीजिए. <laughs> How are you guys? We are good. आपकी तबीयत कैसी है बताओ? आपकी तबीयत कैसी छे? आज का आठ वाजता? काय विषय आठ वाजताचा? हम्म, आहे मे बी.
आज कोण कोण खेळतंय आपण? बापरे, तू, मी, केनी, पियुष. ओके. अगं डेल्टा मी होतो अबो. अच्छा अच्छा, Vishu Patil, sorry guys, next game या, कारण का मला माहितीच नाही कोण काय. हॅलो पन्या, हाय बी, हाय. एक सेकंड. हाय पन्या, हाय पन्या, हाय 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 हाय. झालं का बरोबर? ठीक आहे. इगो, बापरे, इगो आहे तुला खूप. आई इगो कसला बाई? <laughs> काय विशू पाटील, अरे कसला इगो? रिक्वेस्ट नाही केली पण डी सी मेसेज टाकायचा ताई. अच्छा अच्छा, सॉरी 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 ताई, मी पण येणार आहे. हां या या गाईस या. अरे विशू पाटील, मला स्वप्नात आलेलं का तू डेल्टा आहे म्हणून मी थोडी घेणार आहे रिक्वेस्ट. आणि लाईव्ह चालू झाली, तुम्हाला मला माहिती आहे तर एकदा चॅट करून हे करायचं ना की हां मी येतोय थांबा, मग थांबणार ना माणूस. कोण काय आलंच नाही मग मी चालूच करणार रिक्वेस्ट. एवढे चार डे खेळलो आणि माहिती नाही होय. तू माईक तरी ऑन केलेला का डेल्टा? विशू पाटील. आणि एवढं लक्षात आणि एवढं माझ्या लक्षात तर सिरियसली सांगते, माझ्या लक्षात नाही राहत. मी कालचं विसरते तर चार दिवसाचं तर विसरून जा. गाईज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हो सिकंदर, सिकंदर मस्त कलंदर, पंजाबी बॉईज. अरे अरे त्याची तब अरे त्याचा फोन फुटलाय. नाही त्याच्याकडे फोन, ॲक्सिडेंट झालेला ना तेव्हा तो बोललेला की मी नसणार म्हणून. म्हटलं ठीक आहे. डेल्टा म्हटलं रिक्वेस्ट उचलत जा बाई. अच्छा हो हो हो. अजून अजून काही? <laughs> हा ना, असंच केलं पाहिजे, असंच केलं पाहिजे. आतमध्ये बंद गेलेत गाईज. येऊ का आतमध्ये येऊ? नाही. अरे बाबो, रॉ वगैरे कोण नाही का ताई? आहे आहे, रॉ आहे. लाडले सब ठीक आहे ना. कुशल, गेमचा आवाज नाही येत बाई. बघ, मी तुला बोललेली. गेमचा आवाज ताई, गेमचा आवाज येत नाही ताई. अच्छा, माईक ऑन कराय पहिला बोलला कसं वाटतं? थांबा थांबा थांबा, मी करते रिस्टार्ट. उतरते आणि मी रिस्टार्ट करते. वीच वीच. आज आम्ही काहीतरी गाईज ट्राय करत होतो की, पण ठीक आहे, बघतो. तेच ना, व्हॉट्सअप कॉलने काय इश्यू होतो का असं? हम्म, ठीक आहे. थांबा गाईज, थांबा. माझा तरी आवाज येतोय का? क्या? Priya, O Priya ji, Priya ji in the chat. ए, मी मेली. भू. हो, थांब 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 थांब, मी रिस्टार्ट करते. आता येतोय का सांगा. ठीक आहे, मी रिस्टार्ट करते गेम. थोडं येत आहे का सांगाल गाईज प्लीज गाईज, कारण का माझं ना गायडेड ॲक्सेस चालत नाही यार. टी सी एसने कधी टी सी एसने नाही काढलं का तुला? नाही काढलं गाईज, आम्हाला नाही काढणार. आमच्या टीममध्ये गरज आहे. अभी आ रहा है का? अभी आ रहा है का? अभी आ रहा है का गाईज? केलं ना रिस्टार्ट, आता काय विषय? अच्छा, नाही येत आवाज आता पण. ठीक आहे, मग जीव देते बाई, थांबा. अरे आ आ मम्मी मम्मी. हो, उतरले ते लोक राव.
एक नंबर. हाँ एक नंबर भाई. प्रिया ने हम लोग को नहीं दिया था भाई, प्रिया ने आपको बराबर दिया. बंदे आले रॉ. हा हे घे घे. अरे तो हात गेला. अरे कुत हाच होता बाई, हाच होता. ए आवाजाचं काय करायचं मग? आवाजचं क्लिअर कर ताई. हा Kartika Avanti, hello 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 hello. थांब मी बघते काय सीन आहे. का नाही येत आवाज यार, काय विषय? तर ते लोक थांब आता बघू दे मला. हम्म. नाही नाही येत, नाही येत. काय सीन? पण Rohini hello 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 guys hello. हा ना, दुसऱ्या मॅच मध्ये येतंय ताई, ग्लिच झालाय. ऐ ग्लिच, गेम साऊंड थोडी ग्लिच होतो गाईज. आता आता येतोय का? आता येतोय का गाईज? गाईज अन वासराज पटकन सांगा. अरे सोबत खेळशील का? हो हो खेळीन कार्तिका, खेळीन खेळीन. नाही अरे नाही तेव्हा काय पानसट. थांबा मी बघते थोडा वेळ, नेक्स्ट मॅच काहीतरी झोलझपाटा करून येते थांबा.
मला तीच भीती आहे यार, गाय गायडेड ॲक्सेस चालू नाही होतं ना. अहो गेम साऊंड नाही आहे. हो गाईज, हो, कळलं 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 कळलं. हो हो, स्ट्रीम बंद करते, रिस्टार्ट करते आणि मग बघते. गाइडेड एक्स, अरे गाइडेड एक्सेस नहीं चल रहा है गाइस मेरा. फोनच ऑन, हा फोनच स्विच ऑफ करणार आहे आणि मग बघते. अरे हा हा, माझी हेल्थ बघ, माझी हेल्थ बघ ना. मार मार. ओ what a monster truck guys. अरे सॉरी ऋषी यार, पण दुसरा ऑप्शनच नव्हता. बंदा आला. हा हिलिंग नाही. हा तेच, मी पण बँडेज मारले. अकेला ही है रे. <laughs> ठीक है गाइस, मत मत रॉ रॉ रॉ. प्रिया के पास बंद है. अरे उसके, अरे ए बाबा, ए मी काय, अरे बाबा, अरे नेड कोण टाकतं एवढं? भाई कुछ ज्यादा फास्ट नहीं निकली है.
रुको, मेरे को स्ट्रीम रीस्टार्ट करने दो भाई, काय है फालतू वगैरे भाई. गाइस, जो भी वॉचिंग में है, प्लीज़ रुको ज़रा, मेरे को स्ट्रीम रीस्टार्ट करना पड़ेगा because of sound glitch. ठीक है, मैं आती हूँ दो सेकंड. हाँ, रिक्वेस्ट घे. हाँ, थांब जरा, रिक्वेस्ट नाही घेणार आहे विशू, टीम कोड नाही आहे भावा. हां हां.